T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
ज्या शिवसेनेनं तुम्हाला पंतप्रधान पदापर्यंत पोहोचवलं त्यांना तुम्ही नकली सेना म्हणता. तुम्ही माझ्या नाही महाराष्ट्राच्या पाठीत वार केलाय. भरभरून आशीर्वाद दिल्यानंतर देखील सगळे उद्योगधंदे गुजरातला नेले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात प्रेमानं आलिंगन दिलं तर आम्हीही देऊ, पण पाठीत वार केला तर वाघनखानं पलटवार करू. जो महाराष्ट्राला नडेल त्याला अशाच पद्धतीनं महाराष्ट्र गाडेल, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी नरेंद्र मोदी आणि भाजपावर तोफ डागली आहे. तसेच मोदीजी चार जून नंतर तुम्ही फक्त नरेंद्र मोदी राहाल, पंतप्रधान आमच्या इंडिया आघाडीचं होईल. इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राचे लुटलेले वैभव पुन्हा महाराष्ट्रात आणल्याशिवाय राहणार नाही, असेही ठाकरे म्हणाले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार, शेतकरी कामगार पक्ष, स्वराज्य इंडिया मित्रपक्ष, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारार्थ सांगवीतील पी डब्ल्यू डी मैदानावर सभा पार पडली, त्यावेळी ते बोलत होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.